तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही या कटोरी ब्लाऊजचं फिटिंग आणि फिनिशिंग बघू शकता. आणि आजच्या व्हिडिओमध्ये कटोरी ब्लाऊजचा जो टक्स आहे तर तो कसा परफेक्ट मारायचा तर ते बघणार आहोत. कारण बऱ्याच वेळेला मला अशा पण कमेंट येत असतात की जो कटोरीचा टक्स आहे तर तो तिरका होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फ्रंट पार्टचे जे पूर्ण स्टिचिंग आहे तर ते बघणार आहोत. सो व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघा. आता फ्रंट पार्टचे जे पार्ट्स आहेत मी पूर्ण मेन कापडाला जोडून घेतलेले आहेत, चारी बाजूने टिपा मारून घेतलेले आहेत. एक्स्ट्राचं सगळं जे कापड आहे मी कटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण इथं काय करायचं आहे की मुंड्याला जो आहे कटोरी आपण अशा पद्धतीने जोडायची आहे पहिल्यांदा. तर बऱ्याच वेळेला काय करतात की अगोदर टक्स मारतात आणि त्याच्यानंतर मग जो मुंडा आहे कटोरीचा तर तो जोडतात, तर तो व्यवस्थित जोडला जात नाही. सो तुम्ही काय करायचं आहे की कटोरी टक्स मारायच्या अगोदर मुंडा आणि कटोरी ही पहिल्यांदा आपण दोन्ही जॉईंट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरच मग आपण जो कटोरीचा टक्स आहे तर तो घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, जो कटोरीचा टक्स आहे तो तिरका वगैरे अजिबात आपला जात नाही, एकदम स्ट्रेट व्यवस्थित येतो. आता ह्या पहिल्यांदा मी दोन्ही साईडचं जे स्टिचिंग आहे तर ते करून घेतलेलं आहे. म्हणजे दोन्ही साईड कटोरी जी आहे मुंडा आणि कटोरी आपल्याला जोडून घ्यायची आहे. आणि कटोरी जोडत्या वेळेस आपल्याला अर्धा अर्धा इंचाचा स्पेस जो आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. जर तुम्ही जी टीप आहे तर ती तुम्ही कमी जास्त जर घेतली कटोरी जोडताना तरीसुद्धा जो कटोरीचा जो शेप आहे तर तो बिघडू शकतो. सो तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही पहिल्यांदा मार्किंग करून घ्यायचं आहे अर्धा अर्धा इंचाच्या स्पेसवरती व्यवस्थित शेपनुसार, त्यानंतर तुम्ही कटोरी जोडलात तरी चालतं. आता हे बघा दोन्ही साईडची जी कटोरी आहे मी तर ती जोडून घेतलेली आहे. आता आपण याला टक्स देणार आहोत. आता हे बघा सेंटर आपल्याला पॉईंट काढायचा आहे. आता ही जी बाजू आहे आपली दुसऱ्या साईडवरती ठेवायची आहे आणि अर्धा इंच पुढं आपल्याला ही जी बाजू आहे तर ती घ्यायची आहे. तर हे बघा जिथं आपण कटोरीचं शिलाई आहे जोडलेली आहे कटोरी तर त्याच्या थोडंसं आपल्याला म्हणजे अर्धा इंच आपल्याला घ्यायचं आहे. दुसरी साईड जी आहे तर ती खालून मी 1.5 इंच घेतलं, वरती टक्स जो आहे आपल्याला 2.5 इंचाचा घ्यायचा आहे. जर तुम्ही 40 इंचापर्यंत जर ब्लाऊज शिवत असाल तर 2.5 इंच व्यवस्थित बसतं. जर ब्लाऊजची हाईट जास्त असेल म्हणजे 16-17 इंच असेल तर तुम्ही कटोरीचा जो टक्स आहे तर तो 3 इंचावरती मारला तरी चालतं. आता हे जी या ब्लाऊजची जी उंची आहे तर ती 14 इंच आहे. सो मी कटोरीचा जो टक्स आहे 2.5 इंचावरती घेतलेला आहे आणि हा टक्स तुम्ही बघू शकता एकदम प्रॉपर असा व्यवस्थित बसतो. शिवाय याला आतमध्ये जो स्पेस आहे तर तो सुद्धा खूप छान येतो. तर आता हे बघा आणि एकदम प्रॉपर अशी आपली जी कटोरी आहे तर ती जॉईंट आपली झालेली आहे. कटोरीचं टक्स सुद्धा तुम्ही बघू शकता एकदम स्ट्रेट असा आलेला आहे, तिरका वगैरे अजिबात होत नाही. सो तुम्ही जर कटोरी अगोदर तुम्ही टक्स मारून घेत असाल तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. आता दुसऱ्या साईडसुद्धा मी बॉटमला 1.5 इंच घेतलेला आहे, वरच्या साईडला आपण 2.5 इंच घ्यायचा आहे. फक्त आपल्या दुसरी जी आपण बाजू फोल्ड करतो दुसऱ्या बाजूवरती तर फक्त आपण अर्धा इंच ते बाहेर काढायचं आहे आणि त्याच्यानंतरच मग हा आपला जो टक्स आहे तर तो घ्यायचा आहे.
तर हे बघा, आता आपण क्रॉस पट्टी लावून घेणार आहोत. तर क्रॉस पट्टीसुद्धा मी डबल काढली होती कारण कापड जास्त होतं, सो मी क्रॉस पट्टी जी आहे डबल काढलेली आहे, पण तुम्ही सिंगलही काढू शकता जर तुमचं कापड कमी असेल तर. आता कटोरीला जो आहे अर्धा इंच आपण बॉटमला जो आहे असं कट करून घ्यायचं क्रॉस पट्टी लावायच्या अगोदर. आपण जर हे नाही कट केलं तर काय होतं, आय आणि हुकची जी पट्टी आहे तर ती खूप मोठी होते आणि पोटावर येते. सो आपण हे काय करायचं, अर्धा पाऊण इंच जे आहे कमी करायचं आहे आणि त्यानंतरच मग आपण जी आपली क्रॉस पट्टी आहे तर ती लावून घ्यायची आहे. क्रॉस पट्टी नेहमी आपण जशी लावतो कटोरी ब्लाऊजला 3 पीस प्रिन्सेस कटला तशीच ही क्रॉस पट्टी जी आहे आपण लावून घ्यायची आहे, डबल काढलेली आहे ती. तर हे बघा, एकदम छान असं व्यवस्थित आपली जी कटोरी आहे तर ती लावून झालेली आहे. आता आपण याच्यावरती काय करणार आहोत की एखादी टीप जी आहे आपल्याला याच्यावरती घ्यायची आहे, कारण जर तुमचं कापड जास्त क्रॉस पट्टीला जर फुगत असेल, ब्रॉकेट वगैरे असेल तर तुम्ही एक टीप जी आहे एकदम कॉर्नरला अशी घेऊ शकता. तर त्याच्यामुळे काय होतं, क्रॉस पट्टी जी आहे तर ती फुगत नाही. शिवाय घातल्यानंतर सुद्धा याचं जो फिनिशिंग आहे किंवा लुक जो आहे एकदम छान येतो. एकदम परफेक्ट अशी क्रॉस पट्टी जी आहे आपली छातीच्या खाली जी आहे व्यवस्थित बसते. आता दुसऱ्या साईडला सुद्धा सेम आपण क्रॉस पट्टी जी आहे जोडून घ्यायची आहे. तर हे बघा, मी पूर्ण अशी कॉर्नरला जे आहे टिप मारून घेतलेले आहे, एकदम काठाला टिप मारून घेतलेले आहे. आता दोन्ही साईडच्या ज्या कटोरी आणि क्रॉस पट्ट्या आहेत मी अशा जॉईंट करून घेतलेल्या आहेत. आता आपण इथं आय आणि हुकची पट्टी लावून घेणार आहोत. तर आय पट्टी आपल्याला काढायची आहे 3 इंचाची, हुक पट्टी जी आहे आपल्याला काढायची आहे 2.5 इंचाची. तर तुम्हाला आय पट्टी थोडीशी मोठी हवी असेल तर तुम्ही 3.5 इंचाची सुद्धा काढू शकता. आता इथं मी पट्टी जी आहे तर ती जॉईंट करत आहे, कारण आपली जी स्लीव्ज आहे तर ती डिझाईनची स्लीव्ज आहे, लॉंग स्लीव्ज आहे. सो थोडंसं अस्तर जे आहे कमी वाटत होतं, सो मी तर जॉईंट करून घेतली पट्टी. आणि ही जी पट्टी आहे आईची पट्टी मी 3 इंचाची काढलेली आहे. आता सगळ्यात आधी आपण आय पट्टी लावून घेणार आहोत. आय पट्टी आपण काय करायचं आहे की उलट्या बाजूने आपल्याला सरळ बाजूवरती ती फोल्ड करायची असते. पहिल्यांदा मी आई जी आपली पट्टी आहे तर ती अशी सिंगल फोल्ड केली, त्याच्यानंतर ब्लाऊजवरती ठेवून मी अशी उलट्या ब्लाऊजवरती ठेवून मी टिप मारून घेतलेली आहे. त्याच्यानंतर ती जी पट्टी आपल्याला सरळ करायची आहे त्याच्यावरती एक दाब टिप देऊन ती जी पट्टी आहे आपल्याला वरच्या साईडने फोल्ड करून घ्यायची आहे. तर त्याच टिपवरती आपल्याला जी पट्टी आहे तर ती फोल्ड करायची आहे, जास्त पुढेही नाही घ्यायची. जर तुम्ही जास्त ती पट्टी पुढे घेतला तर कटोरी जी आहे तर ती लहान वाटू लागते. सो तुम्ही त्याच टिपवरती ही जी पट्टी आहे तर ती फोल्ड करायची आहे.
तर एक साईड जी आहे मी तयार करून घेतलेली आहे. सेम दुसरी साईड आपण काय करायचं आहे की 2.5 इंचाची आपल्याला पट्टी जी आहे हुक पट्टी काढायची असते. तर 2.5 इंचाची मी तो हुक पट्टी काढलेली आहे आणि ही जी पट्टी आहे तर ती आपली वरून म्हणजे सरळ बाजूने खालच्या साईडला फोल्डिंग होते, डबल फोल्ड होते. तर आता ही जी पट्टी आपण डबल फोल्ड वगैरे इथं केलेलं नाही, फक्त बॉटमला मी थोडंसं इथं फोल्ड केलेलं आहे. त्याच्यानंतर ही जी पट्टी आहे आपण जोडून घेतली, सरळ करून आपण याला दापटीप मारून घेतलेली आहे. आणि त्याच्यानंतर ही जी पट्टी आहे तर ते डबल फोल्ड आपल्याला आतल्या साईडने करायचे आहे. तर हे बघा, डबल फोल्ड इथं मी करून घेतली. तर हे आता अशा पद्धतीने मी आई आणि हुकची जी पट्टी आहे मी लावून घेतलेली आहे. आता आपल्याला द्यायचा आहे गळ्याचा शेप. प्रॉपर गळ्याचा शेप आपल्याला कसा द्यायचा आहे बघा. आई आणि हुकची जी पट्टी आहे तर ते आपण अशी एकमेकांवरती ठेवायची आहे आणि त्यानंतर जितका पण तुम्हाला गळा मोठा हवा आहे तितका तुम्ही हा घेऊ शकता. त्याच्यानंतर व्यवस्थित असा गोल शेप पहिल्यांदा आपण मार्किंग करून घ्यायचा आणि त्याच्यानंतरच मग आपला जो गळा आहे तर तो कट करायचा आहे. एकदम छान असा पुढच्या गळ्याला जो आहे शेप येतो. शिवाय काय होतं की आई आणि हुकची जी पट्टी आहे तर ती सुद्धा एकदम समान होते, कमी जास्त अजिबात होत नाही. आणि गळासुद्धा घातल्यानंतर सुद्धा जो ब्लाऊज आहे एकदम छान आणि ब्रॉड असा बसतो. सो फ्रेंड्स, इथं बघू शकता एकदम छान असा आपला फ्रंट पार्ट जो आहे रेडी झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काय डाऊट असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणता बघायचा आहे तेही मला कमेंट करून सांगा. तर पायपिंग जे आहे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेली नाही. पायपिंगचे माझे बरेचसे असे व्हिडिओ जे आहेत माझ्या चॅनलवरती आहेत. सगळ्या प्रकारच्या ज्या पायपिंग आहेत मी त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेले आहेत. आता हे बघू शकता दोन्ही साईडची आपली जी कटोरी आहे 5.5 5.5 इंचाची एकदम प्रॉपर असे आलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.